मजा येते चढायला?
हो.
अजून किती वेळ चढू शकता?
भरपूर.
पाहिजे तेवढं वेळ.
40 किलोमीटर वर.
अरे बापरे.
साताऱ्यातील बामणोली गावातील एक सुंदर सकाळ. याच गावात असलेल्या कोयना नदीच्या पात्राच्या एका काठापाशी आम्ही तंबूमध्ये राहिलो होतो. इथे पडलेली जबरदस्त थंडी वासोटा बघायच्या उत्सुकतेमुळे आम्हाला जाणवतसुद्धा नव्हती. विझत आलेल्या शेकोटीची थोडीशी ऊब घेऊन मग मी वासोटाच्या प्रवासाला सज्ज झालो. माझे सर्व सहकारी बोटमध्ये बसले आणि सुरू झाला एक अविस्मरणीय प्रवास. जवळपास एक तासाने आम्ही काठाशी पोहोचलो आणि मग सुरू झाला डोंगर चढाईचा प्रवास. शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वापर तुरुंग म्हणून केला जात असे असे सांगतात, कारण तेथील निर्जन आणि घनदाट असे अरण्य. पूर्वी तेथे वाघ बिबट्यांसारखे प्राणीही होते. हे प्राणी अजूनही आहेत. सर्वांची ओळख करून घेऊन शिवछत्रपतींचं नाव घेऊन मग आम्ही दुर्गम अशा या वासोट्याचा अनुभव घ्यायला निघालो. वासोटा ज्या डोंगरावर आहे तेथे वसिष्ठ ऋषींचा एक शिष्य राहत होता, म्हणून त्याने या डोंगराला आपल्या गुरूंचे नाव दिले अशी आख्यायिका आहे. वसिष्ठचे पुढे वासोटा झाले असावे अशी कल्पना आहे. शिलाहारकालीन राजांनी या डोंगरावर किल्ला बांधला. या किल्ल्याची मूळ बांधणी ही शिलाहार वंशीय दुसऱ्या भोजराजांनी केली असल्याचा उल्लेख आढळतो. वासोट्याचे नाव महाराजांनी व्याघ्रगड असे ठेवले. याच्या दुर्गमतेबद्दल पेशवाईत सुद्धा नोंद आहे.
आपण ज्यावेळी प्रत्येक किल्ल्यांवरती जातो त्यावेळी आपल्याला बघायला मिळतो म्हणजे मारुतीराया आणि गणपती बाप्पा. त्यावेळी जे होतं ते 17वं शतक होतं, आपण आत्ता म्हणतो हे 21वं शतक, त्यावेळी होतं ते 17वं शतक. तर त्यावेळी काय असायचं, आत्ताच आपण भूतांना आणि पिशाचांना घाबरतो, तर त्यावेळी सुद्धा असं म्हणजे जे मावळे असतील किंवा कोणी असतील तर त्या कधीही काळरात्री ते यायचे. तर भूत पिशाचांची माणूस आहे भीती तर वाटणार, तर म्हणून भूत पिशाचांची जास्त भीती वाटू नये म्हणून मारुतीराया प्रत्येक किल्ल्यांवरती आणि प्रत्येक ठिकाणी मारुतीराया असतात. जसं की समर्थ रामदास स्वामींनी गावाच्या बाहेर म्हणजे वेशीवरचा मारुतीराया गावात आणला. का आणला? का तर गावामध्ये काही कुठलीही वाईट शक्ती येऊ नये म्हणून. तसंच किल्ल्यांवरती आपल्याला बघायला मिळतो तो म्हणजे मारुतीराया आणि गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
मोरया. सह्याद्रीची मुख्य रांग आणि शिवसागराचे पाणी यामधील भागात घनदाट अरण्य आहे. पूर्वेला घनदाट अरण्य आणि पश्चिमेला कोकणात कोसळणारे बेला कडे यामुळे वासोट्याची दुर्गमता खूपच वाढली आहे. वासोट्याच्या जंगलात एकट्याने फिरू नये असं म्हणतात, कारण इथे प्राण्यांचा वावरसुद्धा तेवढाच असतो. वासोट्याचे जंगल तुम्हाला भुरळ घालते. प्रत्येक वाट खडतर आणि अवघड, त्यामुळे प्रत्येकाचा इथे कस लागतो. प्रत्येक ट्रेकरचं स्वप्न असलेला हा वासोटा आणि याचा थरार हा अनुभवायलाच हवा.
बाबू, कुठून आलात तुम्ही?
बोला, किल्ला चढायला.
नाही नाही, आलात कुठून?
कोल्हापूर.
तू पण कोल्हापूर? नाव काय तुमचं?
जय नील. नील. आणि ही आमची फॅमिली.
कोण कोण आले सोबत? तुझं नाव काय?
स्वरा.
स्वरा. मजा येते चढायला?
हो.
अजून किती वेळ चढू शकता?
भरपूर.
पाहिजे तेवढा वेळ.
40 किलोमीटर वरून.
अरे बापरे, मस्त मस्त. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
इथली दुर्गमता बघूनच कदाचित शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे नाव व्याघ्रगड असे ठेवले होते. 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर आम्ही वासोटा किल्ल्याच्या वरच्या भागाला पोहोचलो आणि तिथून दिसणारा शिवसागर हा अद्भुत होता.
या कडक उन्हात इथले काही गावकरी इथे लिंबू सरबत आणि ताक विकत होते, ज्याची किंमत होती 100 रुपये. आणि थोडा विचार केला तर हे 100 रुपये खूपच स्वस्त होते. घनदाट असं जंगल पार करून आल्यावर आपण किल्ल्यावर पोहोचतो आणि इथे तुम्हाला सुरुवातीलाच मिळतं ते मारुती मंदिर. मग मंदिराच्या मागच्या बाजूला राजवाड्यासारखा काहीसा भाग आहे, तिथेच आम्ही सर्व मग जेवायला बसलो. या किल्ल्याची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही जेवढं प्लॅस्टिक वर घेऊन जाता तेवढंच प्लॅस्टिक खाली घेऊन येणं बंधनकारक आहे. हनुमान मंदिरापासून पुढे गेल्यावर तुम्हाला मिळतं ते महादेव मंदिर. शिवाजी महाराजांनी जावळी जिंकल्यानंतर आसपासचे अनेक किल्ले घेतले, पण वासोटा जरा दूर असल्याने घेतला नाही. पुढे शिवाजी महाराज पन्हाळगडावर अडकले असताना आपल्या मुखत्यारीत मावळातील पायदळ पाठवून त्यांनी वासोटा किल्ला दिनांक 6 जून 1660 रोजी घेतला. पुढे किल्ला बघताना तुम्हाला चुन्याचा जुना घाणा बघायला मिळतो, जिथे की बांधकामाचे चुन्याचे मिश्रण तयार केले जाईल. ह्या अशा गोष्टी पुढच्या पिढीपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पुढे गेल्यावर तुम्हाला पाण्याचे 2 टाके बघायला मिळतात, जे की पाण्याने पूर्ण भरलेले होते. इथल्या जिवंत झऱ्यांमुळे या टाक्यांमध्ये वर्षाच्या 12 महिनेही पाणी असतं. तिथून पुढे आम्ही एको पॉईंटलाच, म्हणजे जिथून जुना वासोटा किल्ला दिसतो तिथे गेलो, कारण जुन्या वासोटा किल्ल्यावर जायला परवानगी नाही आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
इथे एकदा आवाज दिल्यावर त्याचा एको 5 वेळा ऐकू येतो, त्यामुळे आम्ही तो प्रयोगसुद्धा करून पाहिला. अजस्त्र आणि घनदाट असा हा वासोटा आमच्या मनात साठवून मग आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. पण वासोटाचा अनुभव हा बघण्याचा आणि ऐकण्याचा नसून तिथे जाऊन प्रत्यक्षात अनुभवण्याचा आहे. जय शिवराय, जय शंभूराजे.